एकवीस ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एस सी एस टी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या विरोधात दलित संघटनांनी भारत बंदची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर बाभुळगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचतर्फे सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षण उपवर्गीकरणाच्या निर्णय विरोधात दिनांक बावीस ऑगस्ट रोजी बाभुळगाव तहसील कार्यालयाच्या आवारात दुपारी दोन वाजता निदर्शने करण्यात आली व तहसीलदार मीरा पागोरे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय मागे घ्यावा अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. या निर्णयामुळे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या घटनात्मक अधिकाराचे उल्लंघन होत आहे व तसेच ओबीसीची जातनिहाय जनगणना करून त्यांनाही लावलेली क्रिमीलेयरची अट रद्द करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच बाभुळगाव तर्फे करण्यात आली. निवेदन देतेवेळी दीपक मनवर, उमेश दातार, विनोद वासे, जय वाघमारे, विलास मुनेश्वर, विशाल राऊत, प्रमोद उईके इत्यादी उपस्थित होते.
दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी जो सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टीला उपवर्गीकरण केले आहे, त्या संदर्भात आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा विचार मंचच्या वतीने आज विद्यमान तहसीलदार बाभुळगाव यांच्या वतीने माननीय राष्ट्रपती यांना निवेदन देऊन जे वर्गीकरण केले आहे त्यांना थांबवण्याबाबत कळविले आहे.
सर्वोच्च न्यायालयाने जो एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो निर्णय दिलेला आहे अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गीकरणाचा, तो आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच बाभुळगावतर्फे आज या तहसील कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे आणि आमचं मागणी एवढीच आहे की ही उपवर्गीकरण हे नसावं, कारण यामुळे अ, सर्व जाती धर्मावर ग- गदा येणार आहे आणि म्हणून याची दखल शासनाने घ्यावी असं आमच्या या विचार मंचातर्फे आमचं म्हणणं आहे.